अहमदनगर शहरातील बालघर प्रकल्पातील वंचित विद्यार्थ्यांना मानवता हाच एक धर्म प्रतिष्ठानच्या वतीनं मिष्टान्न भोजन वाटप करण्यात आलंय. समाजातील वंचित व निराधार विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आधार देऊन जीवनात उभं करणं प्रत्येकाची सामाजिक जबाबदारी आहे. सर्वांनी आपल्या परीनं योगदान दिल्यास वंचित वर्ग प्रवाहात येण्यास मदत होणार असल्याचं प्रतिपादन कॅप्टन प्रवीण पिल्ले यांनी केलं. अहमदनगर शहरातील तपोवन रोड येथील बालघर प्रकल्पातील वंचित, अनाथ व निराधार मुलांना मानवता हाच एक धर्म प्रतिष्ठानच्या वतीने मिष्टान्न भोजनाचं वाटप करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अल्ताफ सय्यद, प्राध्यापक युनुस शेख, नाझीम कुरेशी, अक्षय शिरसाट, निकाळजे, शहर अध्यक्ष नवाब देशमुख, अयन सय्यद, मुजीर सय्यद आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना अल्ताफ सय्यद म्हणाले की सण उत्सव वंचितांबरोबर साजरे केल्यास तो आनंद द्विगुणित होणार आहे. कोरोना काळातही प्रतिष्ठानने गरजूंना आधार दिला. वंचित घटकातील मुलांना आधार देण्यासाठी संस्थेच्या माध्यमातून प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तर प्राध्यापक युनुस शेख यांनी परिस्थितीवर मात करून जीवनात यश मिळवता येतं, ना उमेद न होता कठोर परिश्रमाने आपलं ध्येय गाठावं. बालघर प्रकल्पातून शिक्षण घेऊन मुलं भविष्यात डॉक्टर, इंजिनियर आणि मोठ्या पदावर कार्य करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. वंचित मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं आणि त्यांना पुढे घेऊन जाण्याचं काम बालघर प्रकल्प करत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या उपक्रमास कॅप्टन पिल्ले यांचं विशेष योगदान लाभलंय.
आज बालघर प्रकल्पामध्ये जे अनाथ मुलं आहेत त्यांच्यासाठी आज कॅप्टन प्रवीण पिल्ले यांच्यातर्फे जेवणाचं अन्नदानाचं वाटप झालं व मानवता धर्मातून वॅसलीन व मुलांना काही साहित्याचं वाटप करण्यात आलं. त्याबद्दल मी बालघरला जे केअरटेकर आहेत गुंड सर त्यांचे फार मनापासून आभार मानतो.
आज बालघर प्रकल्प में मानवता हाच धर्म के एनजीओ के अध्यक्ष सैयद अल्ताफ भाई और कैप्टन इनके तरफ से जो कार्यक्रम रखा गया, खाने का प्रोग्राम बाल प्रकल्प के जो विद्यार्थी है, अनाथ आश्रम में जो पढ़ रहे हैं, उनको वैसलीन वगैरह का जो भी वाटप किया गया, ये गुंड सर इनके अध्यक्ष, इनके प्राध्यापक है, यहाँ पर प्राचार्य है, इनके अंडर में ये स्कूल चलता है। तो बहुत ही अच्छे कार्यक्रम यहाँ पर चलता है। बच्चे लोग एजुकेशन शिक्षण ले रहे हैं। जो अनाथ बच्चे, जो वीट कामगार इनके बच्चे जो बाहर इधर उधर कहीं भी काम बच्चों को छोड़कर चले जाते हैं, जो पूरे इनका पालन पोषण करने वाला कोई नहीं है। तो यहाँ पर सैयद अल्ताफ भाई, नाजिम भाई कुरैशी और बाकी जो दूसरे दो तीन लोगों के कोऑपरेशन के साथ जो आज कार्यक्रम लिया गया, बहुत ही अच्छा कार्यक्रम हुआ और हम लोग इस ये कार्यक्रम से बहुत प्रभावित हुए और ये बच्चों को आगे भी ऐसी शिक्षा मिले, इनका पालन पोषण हो, ऐसी हम ये प्रकल्प चलाने वालों से उम्मीद करते हैं।
आज आमच्या मानवता एक धर्म प्रतिष्ठानच्या वतीने माननीय श्री अल्ताफभाई सय्यद आणि सगळे इनुस सर, अक्षय भाऊ सिरसाट, अमोल मामा निकाजे आणि सगळे जे मित्र परिवारच्या वतीने आज इथं जेवणाचा प्रोग्राम अनाथ मुलांना ठेवला आहे. यांच्या ते आज गुंड सर यांचे आणि आमचे मानवता एक धर्म प्रतिष्ठानचे अध्यक्ष अल्ताफभाई यांनी वॅसलिंग लहान मुलांना वॅसलिंग वाटप, जेवणाचा कार्यक्रम सगळे टीमच्या वतीने ठेवण्यात आला. हे दोन शब्द सांगून.
तर गुंड सरांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. सर जेवढं कष्ट घेतात तेवढं म्हणजे फार म्हणजे काय आता ते शब्द. मानवता एक धर्म व आमचे मित्र कॅप्टन प्रवीण पिल्ले सर यांच्या माध्यमातून अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आज हे मुलांना पाहून खरं तर अश्रूच येतात डोळ्यात. एवढी आज अशी परिस्थिती आहे मुलांची का आज यांना हे एज्युकेशनला म्हणा, हरेक गोष्टीला त्यासाठी गुंड सर हमेशा उभा राहतात. आज या मुलांना कुणी नाहीये ते पाहून सुद्धा आम्हाला थोडस फार वाईट वाटतं. तर मी सर्वांना एक सांगणं आहे का जे पण बर्थडे मनवतात नाही का, बाहेर जे खर्च करतात त्यांनी येऊन असे बालघर प्रकल्प आहेत पलीकडे मूकबधीर लोकांना यांना मदत करावी, ते ना करून का ह्या मुलांना मदत होईल, जेवणाची या सर्व शाळेची शालेय मदत होईल. लोकांनी हे जे बाहेर जे खर्च करण्यापेक्षा ह्या मुलांना येऊन इथं अन्नदान करावं, हे सर्वांना मी एक कळकळीची विनंती म्हणून एक सांगतो. आणि गुंड सरांना माझ्याकडून सर्वच याच्या पुढे बी शुभेच्छा आणि कधी बी तुम्ही आवाज द्या सर, आम्ही तुमच्या हाकेच्या अंतरावर हे कधी पण येऊन तुमच्यासाठी उभे राहू, कधी पण आवाज द्या आणि तुमचं फार फार धन्यवाद.
श्री परवीन जी पिल्ले साहब यांच्या संयुक्त विद्यमान जो कार्यक्रम आज रखा गया बालघर में, आज बच्चों के जो कार्यक्रम देखने को मिला है, बहुत ही उससे सरप्राइज हुआ, एस्टोनिश हुआ कि इतने छोटे छोटे बच्चे जिनको कोई नातेवाईक से दूर है, उनके घरों से दूर है, और सैयद अल्ताफ भाई की इतनी कोशिशों से हर वक्त तो जो सैयद अल्ताफ भाई सोशल वर्क करके ऐसे बाल प्रकल्प में, अनाथ आश्रम में जाके जो बच्चों की मदद करते हैं, ये बहुत ही अच्छी समाज सेवा है, क्योंकि समाज में ऐसे जो बच्चे जो वंचित है, जो बाल कामगार के तौर पर काम करते हैं, इनके आई वडील, इनकी मदद करना है, इनको स्कूल के धारे में लाना, इनको शिक्षण के उसमें लाना और इनकी अनाथ बच्चों की मदद करके समाज में इनको आगे किस तरह बढ़ाने का काम ये हमारे स्कूल के बालघर प्रकल्प के जो संचालक है गुंड सर और इनकी बॉडी और इनके जो शिक्षक वर्ग है, प्रिंसिपल साहब और जो आए हुए हैं हमारे अतिथि मेहमान वगैरह, नाजिम कुरैशी सर, शिरसाट सर, निकड़जे मामा, ये सब की कोशिशों से, मेहनत से आज ये कार्यक्रम हुआ है। और इसी तरह इनके अपने सैयद अल्ताफ भाई के दो बच्चे जो मर्चेंट नेवी में और छोटा बच्चा भी जो अच्छा एजुकेशन ले रहे हैं, इन्होंने भी आज ये प्रोग्राम में अपना वक्त दिया। तो मैं आगे उम्मीद करता हूँ कि मैं शेख यूनुस, प्राध्यापक, एंग्लो उर्दू हाईस्कूल जामखेड़, ये कार्यक्रम देख के मैं बहुत ही अंदर से प्रभावित हुआ और मैं चाहूंगा कि इसके बाद भी जो कार्यक्रम है, हमारे तरफ से जो भी थोड़ा बहुत हाथ भर लगाना पड़े, मैं इंशाल्लाह ये कार्यक्रम में आगे भी आपके पास आऊंगा और लगाऊंगा।
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.